सर्वसामान्यांच्या पनवेलकरांच्या निवडणुकीला सामोरे जाताना महाविकास आघाडी ही महायुतीच्या विरोधामध्ये इलेक्शन लढते. अनेक महाविकास आघाडीच्या उमेदवारांची माघार घेण्यात आली, कुठल्या कुठल्या उमेदवारांचा फॉर्म बाद करण्यात आला. एकंदरीत या विषयाला अनुसरून आपण कोणाला जबाबदार ठरत आहात आणि निवडणूक जी समिती आहे ती महाविकास आघाडीची कशा पद्धतीने मतदारांना आणि नागरिकांना आपला आपला प्रभाव निर्माण करून देईल आणि कशा पद्धतीने आव्हान देईल?
नाही, तुम्ही जे बोलता की नाही की आमचे फॉर्म जे आहेत ते सात त्यांनी काढले, सात. पण याच्यामध्ये जे प्रोसिजर वापरलं गेलेलं आहे त्यांना सरकारी अधिकाऱ्यांना या वेठीस धरून हे फॉर्म काढायला लागलेले आहेत. उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये आताच आदेश निघालेला आहे, प्रत्येक मतदारसंघातले दोन फॉर्म तुम्ही बिनविरोध आणले पाहिजेत मतदारसंघ, आणि या पद्धतीचं काम आहे. तुम्हाला हे सगळं माहिती आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीची निवडणूक यंत्रणा राबते राबवली जाते ते सगळं चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि संविधानाला जे अभिप्रेत आहे त्याचं संपूर्ण उल्लंघन या ठिकाणी सांप्रतचे राज्यकर्ते करतायत, म्हणून आमचा विरोध.
काही ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये तुतारी चिन्हावरून पण उमेदवारी लढत आहात आणि पनवेलकरांच्या मध्ये एक संभ्रम आहे की महाविकास आघाडी अजूनही प्रभावीपणे या निवडणुकीचा गांभीर्य समजते.
नाही नाही आम्ही एका एका वॉर्डामध्ये एकच निशाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये बघितलं उलट त्याच्यामध्ये महाविकास आघाडीची एकता दिसते. आम्ही याच्यामध्ये धरलं नाहीये, पण महाविकास आघाडीने काँग्रेसचं पण आम्ही चिन्ह घेतले, काही ठिकाणी शेका पक्षाचं चिन्ह पण काँग्रेसने घेतलंय. याच्यामध्ये एकी आहे, जेणेकरून सर्व पक्षाचे चिन्ह या ठिकाणी येतील या पद्धतीचे आम्ही मागतोय.
नाही, प्रभाग क्रमांक चार मध्ये तुतारीचा उमेदवार उभा आहे.
नाही असे काय नाही नाही काय काय
मैत्रीपूर्ण लढत.
काँग्रेस
नाही नाही असे काही फॉर्म गेले, याच्यामध्ये गोंधळ झालाय, कबूल आहे की
त्यामुळे याला जबाबदार कोण? राष्ट्रवादी काँग्रेस का आपण म्हणताय?
नाही नाही कोणी जबाबदार नाही, आम्ही काय जबाबदार.
पण आपण म्हणताय का भाजपमध्ये बलात्काराच्या
पनवेलकरांना विश्वास निर्माण कराल
तर त्या चार.
नाही, या नाही या संद या संदर्भामध्ये मान्य मान्य आहे.
असे संभ्रम विधानसभेमध्ये जे झाले, विधानसभेच्या वेळी झाले, ते या महानगरपालिकेच्या वेळी.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि आताही काही ठिकाणी आम्ही महाविकास महाविकास आघाडी लढत असतानाही काही जागांवर आमचं सहमती झाली नाही, अपवादात्मक परिस्थितीमध्ये झाली नाही. त्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आपण दोघेही सिम्बॉल देऊ आणि मैत्रीपूर्ण लढू अशी पण भूमिका धोरण हे स्वीकारलेलं आहे.
मुंबई.